मित्रांनो, आतापर्यंत मी बोलत होतो की आमच्या गावाला जायसाठी एक देखील टोल नाही आहे, पण आता रस्त्याचं काम झाल्यानंतर मला असं वाटतंय की आता इथं टोल बसणार आहे. आताच टोल चालू केले का काय? तर आता आम्ही निघालो आहे, पेट्रोल पंपवरती आलो. आता गाडीची जरा आपण सेवा करूया, गाडीमध्ये पेट्रोल भरून, कारण की गाडीमध्ये आता सध्या काही पेट्रोल नाही आहे. टाकी फुल करायची आपल्याला, फुल करायला.
तो मालूम है ना। हाँ, जब 75 रुपये लीटर था तो 300 250 में फुल होता था। जब 90 हो गया ना, अभी 450 500 जाता है। हाँ।
थोडंसं तर बाकी आहे. काय? हा
ठीक है, आगे ले लो, दूसरा गाड़ी डालने दो।
आलोय परत पेट्रोल एकदा फुल भरून, टाकी फुल केलेली तुम्हाला दिसेल. तर या टायमाला आम्ही आमच्या ॲक्टिवा घेऊन चाललोय गावाला. आपली FZ घरी आराम करत आहे. गाडी पहिल्यांदाच कुठेतरी आम्ही असं लॉंग ड्राईव्हला घेऊन चाललोय. ही गाडी जास्त करून सिटीमध्ये लोकलच चालायची. पहिल्यांदाच हिला गावाला, म्हणजे असं 250 किलोमीटर आहे माझं गाव खेड रत्नागिरी. तर आता पहिल्यांदाच आम्ही 250 किलोमीटरचं लॉंग ड्राईव्हला ॲक्टिवा घेऊन चाललो आहे. आणि ॲक्टिवाची आता मग जस्टच एक महिन्या अगोदरच सर्व्हिसिंग केलेली, त्यामुळे गाडी पण स्मूथ आहे, काही जास्त प्रॉब्लेम नाही. तर आपल्याला इथून राईट मारल्यावरती Mumbai Goa highway लागेल. सरळ तुम्ही गेल्यावरती राईटला जाणार आहे. तर रस्त्याचं काम झालेलं आहे मित्रांनो. अगोदर आपल्याला तिकडून खराब रस्त्याने जायला लागायचं, तर आता ब्रिज खालून रस्ता काढलाय, तर आपण तिथून आता आलो एकदम मस्तपैकी. तर थोडा थोडक्यात रस्ता खराब होता हा एवढा. तर आता हळूहळू आपल्याला समजायला लागलं कुठपर्यंत काम झालेलं आहे मुंबई गोवा हायवेचं. बरेच वर्ष झाले काम चालू आहे, तर अजूनपर्यंत काम पूर्ण झालेलं नव्हतं. तर आता कितपर्यंत काम झाले तुम्हाला व्हिडिओमधून आपल्याला समजेल. तर मित्रांनो, एंडपर्यंत व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला मुंबई गोवा हायवेवरती थोडक्यात डिटेलिंग भेटून जाईल की काम कितीपर्यंत आले कुठपर्यंत नाही. तर हा रूटसुद्धा पण बनला नव्हता, तर आता झालेला आहे. थोडंसंच काम झालं, पुढे गेल्यावर हळूहळू समजेल कितपर्यंत काम झालेलं आहे करून.
प्रश्न पडला असेल की आपली FZ असताना सुद्धा पण आपण ॲक्टिवा का घेऊन चाललोय करून गावाला, तर आपल्या घराचं काम निघलंय गावाला, तर आपण तेच काम करायसाठी गावाला गाडी घेऊन जातोय. आणि आपल्याला ॲक्टिवा गावाला नेऊन ठेवायची आहे, इकडे तिकडे थोडंफार ट्रॅव्हलिंग करायला लागते गाडी, म्हणून आता आपण ॲक्टिवा गावाला ठेवायसाठी करून घेऊन चाललोय. तर आता आपण कर्नाला घाटामध्ये लागलोय. तर इकडे दिसत आहे तर बऱ्यापैकी काम झालेलंच आहे सर्व. आता रंगरंगोटीचं काम चालू आहे, जे साईडला वॉल सोडतात तिथे. आपण आता पेनवरती आलेलो आहे, पेन स्टेशन. आपण पेनचा जो ब्रिज आहे तो क्रॉस करून आता तिकडनंच हायवेने सरळ निघतोय. तर आपल्याला लगेचच वडखल नाक्यावरचा जो ब्रिज आहे तो लागणार आहे. आता वडखल ब्रिजवर ना आपण जाऊ, वडखल ब्रिजचा सुद्धा काम बघू कुठपर्यंत झालंय. तर काम फरक झालेलं आहे, पण रस्ता एवढा अजून मस्त बनवलेला नाही जसा पाहिजे तसा मनासारखा. मध्ये मध्ये खड्डे आहेतच. रस्ता तर झालेला आहे, ब्रिजचं काम झालेलं आहे पेन स्टेशन तिथं, तिथे सुद्धा खूप ट्रॅफिक लागायची, तर त्याचा पण प्रश्न सॉर्ट आउट झालेला आहे. पण रस्त्याचं काम अजून जरा चांगलं केलं पाहिजे होतं. मागे आम्ही आलेलो जेव्हा आपण हॉस्टेलची व्हिडिओ बनवलेली तेव्हा आपण या ब्रिजवरून नव्हतो गेलो, आपण खालून गेलेलो, कारण की त्या टायमाला वरती ब्रिज बंद करून खालून रस्ता चालू केलेला, कारण की वरती ब्रिजचं काम चाललेलं. याच रूटने आलेलो आपण, पण ब्रिजवर न चढता आपण खालच्या रस्त्याने अलिबागला उतरून लेफ्ट मारून वडखल नाक्यावरती परत एकदा लागलेलो. तर आता आपण वरतून ब्रिजवरून चाललोय. तर तुम्ही बघाल, बघा ब्रिजचं काम झालेलं आहे, पण वरून जो रस्ता आहे तो अजून सुद्धा पण चांगल्या कंडिशन नाही आहे. गाडी खूप आपल्याला हादरे द्यायला लागले ॲक्टिवा असल्यामुळे. FZ असल्यावरती एवढे शॉक लागले नसते, पण मध्ये मध्ये चांगला आहे, मध्ये मध्ये खराब आहे. त्या साईडचा तर रस्ता बंदच आहे, त्या साईडचा अजून चालू केलेला नाही, एक साईडच चालू आहे. म्हणजे वन वे सारखा रस्ता झालेला आहे आपला, येऊन जाऊन दोन्ही साईडून. केलं तर पूर्ण काम केलं पाहिजे होतं, पण अर्धवट सोडून जाऊ दे, ट्रॉफिक तेवढाच कमी. गणपतीच्या टायमाला हा हायवे चालू नाही लवकरचा वडखळचा. तर अशा रीत्या आपण पुन्हा एकदा मुंबई गोवा हायवेवरती लागलोय या ब्रिजच्या मार्गाद्वारे. बघा इकडे तुम्ही बघाल तर काम चालू आहे, होईलच लवकरच काम. किती वर्ष अजून लागणार काय माहिती नाही. तर हा JSW company आहे तिथला रस्ता आहे, तर तिथे पण सुद्धा ब्रिज बांधण्यात आलाय. तर त्या ब्रिजचं काम सुद्धा पण अजून अर्धवटच आहे. आणि आपण आता खाली चाललोय खालच्या रस्त्याने ब्रिजच्या.
मित्रांनो, मध्ये मध्ये रस्ते असे एकदम खूप मस्त आहेत, ते तुम्ही एकदम 100-200च्या स्पीडने पण गाडी चालवू शकता. पण गाडी कंट्रोलमध्ये चालवणं पण खूप आवश्यक आहे, कारण की मध्ये जर अशा खडतर रस्ते आल्यावरती तुम्हाला तिथे 20च्या स्पीडने सुद्धा पण गाडी चालवावी लागू शकते, असे रस्ते आहेत. तर आता आपण चाललोय त्या गाडी आपली 80 वरती लॉक व्हायला लागले, 80 पेक्षा स्पीड वाढायला नाही लागले. तर या गाडीवरती जर तुम्ही दुसरी कुठली बाईक घेऊन येत असाल तर तुम्ही 200-150च्या स्पीडने सुद्धा पण रस्त्यावरती गाडी पळवू शकता तुमची. पण आपली गाडी आता सध्या 80च्या स्पीड, टॉप स्पीड 80च आहे आपली, 80च्या वरती आपली गाडी जात नाही आहे. तर बघा तुम्ही, रस्ते असे खूप मस्त आहेत, मध्ये रस्ते खूप असे मस्त आहेत, तुम्हाला असं वाटेल की अरे यार खूप मस्त रस्ते आहेत. पण मध्ये मध्ये रस्ते खराब आहेत, थोडा मूड ऑफ होऊन जातो. पण असे रस्ते लागल्यावरती कोणता सुद्धा रायडर असेल त्याला रायडिंग करायला आवडणार नाही. मला तर खूप आवडेल अशा रस्त्यावरती रायडिंग करायला. पण जेव्हा मध्येच रस्ते असे खराब येतात ना, पूर्ण मूड ऑफ होऊन जातो मित्रांनो. काहीच्या काही. इथे जर तुम्ही सुपर बाईक वगैरे चांगल्या कंडिशनमध्ये तिथं घेऊन येत असाल तर जाते वेळी तुम्ही तिथं खुलखुला करू घेऊन जाल, एवढी गॅरंटी तुम्हाला 100% देतो. म्हणून गाडी तुम्ही पलवत असाल तर लिमिटमध्ये, कंट्रोलमध्ये पलवा, जेणेकरून तुम्हाला मध्ये जर खराब रस्ते लागत असतील तर तुम्ही त्या टायमाला स्पीड कंट्रोल करून व्यवस्थित जाऊ शकता, नाही तर तुमच्या गाडीची पूर्ण जाताना वाट लागून जाईल. तर मित्रांनो, आता आपण माणगावला पोहोचलोय, माणगावच्या मार्केटमध्ये. तर आपण रिसेंटली आता इथे येऊन गेलेलो, रायगड जो आपण किल्ला लास्ट ट्रेक केलेला माझ्या ब्लॉगमध्ये, तर आपण इथे येऊनच गेलेलो आहे आता मागेच या आठवड्यातच. कुठे करूया नाश्ता का? कुठे? गाडी लावा आतमध्ये. माणगावमध्ये बाजारपेठमध्ये नाश्ता करायला थांबलोय माणगावच्या. तर आधी नाश्ता करून घेऊया, नंतर मग परत आपला प्रवास चालू करूया. आधी नाश्ता करून घेऊया आपण. वडा मिसळ मागवलेले आहे, खाऊन घेऊया.
तर मित्रांनो नाश्ता करून झालं, आता 1:30 वाजले, अजून आपल्याला पुढे भरपूर जायचं. आता आपण माणगावच्या इथे आलोय, आपल्याला खेडला जायला अजून अर्धा रस्ता गाठायचा आहे एवढाच. तर आता इकडून निघू, नंतर पुढे जाऊ. अजून तुझ्याकडेच आहे ना? पेट्रोल पंप भेटले आपल्याला. आता आपण पहिलं पेट्रोल भरून घेऊया गाडीमध्ये. आपली पूर्ण रेटपर्यंत आलेली कांडी. अगोदर आपलं काहीतरी होतं थोडंफार पेट्रोल, त्यानंतर आपण 300चा पेट्रोल पंप मागे भरलेला, पुढे घे. तर इकडे पेट्रोल दिसायला लागले. पॉवर पेट्रोल आहे का? 91 रुपीज. फुल करा. 400 रुपयामध्ये आता फुल पेट्रोल झालेलं आहे. मग अशी 300 भरलेलं आहे, नंतर अगोदर पण थोडंफार होतं आणि अजून टँक खाली होती, पण आम्ही त्या टायमाला फुल टँक केली नव्हती. आता फुल टँक करून झालेली आहे. आता बघू आता पुढे किती किलोमीटर नंतर आपली गाडी परत एकदा टँक फुल करायला लागते करून. आता आम्ही माणगावच्या जस्ट थोडं पुढं आलो आहे, महाडच्या अगोदरच, जास्त पण पुढे नाही आलो आहे. घाटातील देखील तीच अवस्था आहे. अगोदरचा घाट खूप मस्त होता, भले रस्ता छोटा होता. लीन मारताना अविनाश लीन मारायला लागलाय रस्त्यावरती ऍक्टिवा घेऊन. जास्त जपू नको गाडी, आपली गाडी पडायची नाही तर आपल्या सकट. खालून बोगद्याचा कामावरून दिसेल का नाही सांगता येत नाही. काम तर चालू झालेलं आहे कशेडी घाटातल्या बोगद्याचा. म्हणून मला वाटतं दिसेल आपल्याला थोडक्यात, दिसलं तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्हाला देखील काम चालू झाले ते कुठपर्यंत आले आणि कुठपर्यंत नाही. तर आता आपण कशेडी घाट उतरायला सुरुवात केलेली आहे. घाटातून खालती घाट तुम्हाला दिसेल.
हा एक टर्न खूप डेंजर आहे घाटातला, उतरताना थोडा सावकाश. ही गाडी बघा फुल लोडेड आहे, घाट एकदम सावकाश चढत आहे, मध्येच बंद पडली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. संपले आता, फायनली संपलेला आहे घाट. ती बघा इकडे टनलसाठी काम चालू, आतमध्ये जायसाठी रस्ता आहे. तर आपल्याला घाटातून न जाता इकडून सरळ असं सरळ आपल्याला इकडे जायला लागेल. आता त्या टनलचं काम चालू आहे म्हणून आपण तिकडे न जाता इकडे सरळ आपल्या रस्त्याने चाललेलो आहे. इकडे बरेच अशा गाड्या दिसतात. हा हायवे आपला असणार आहे मेन, सरळ सरळ घाटात न जाता आपल्याला सरळ या रस्त्याने जायला लागणार आहे. तर आता ते काम किती दिवसाने होतं ते बघूया. तर 2021च्या स्टार्टिंगला आपण आपल्या गावाकडे जायचा ब्लॉग जो बनवत आहे त्या हिशोबाने आपण पकडून चालू की किती वर्षानंतर टनलचं काम होते. तर एक वर्ष होऊन गेला, एक वर्ष अगोदरच काम चालू झालेलं. पण आता आपण आपल्या हिशोबाने पकडूया की आपण कधी येतोय आणि आल्यानंतर कधी आपल्याला परत त्या रस्त्याने जायला भेटेल. मित्रांनो इकडे उतरल्या उतरल्या तुम्ही बघाल तर हा रस्ता असा कॉन्क्रीटचा पूर्ण बनून झालेला आहे. तर मित्रांनो जो कशेडी घाट उतरल्यानंतर जो आम्हाला रस्ता लागलाय तो एकदम सुसाट असा, दोन्ही साईडला बघाल तर दोन्ही साईडचं काम झालेलं आहे आणि काही अडथळे नाहीत मध्ये, रस्ता एकदम भारी आहे असा, तो खूप भारी वाटतं मित्रांनो. असे रस्ते झाले तर आपण आपल्या गावाला दोन ते 3 तासामध्ये गाडीवरती आरामशीर येऊ शकतो नॉनस्टॉप. वाट बघेल मी असा रस्ता पूर्णपणे होईल त्याची.
इधर पंक्चर मागे गेलं मैंने स्टैंड पर
आणि ते काढल. किल्ला घुसला, किल्ला घुसलाय आपल्या गाडीच्या टायरमध्ये अचानक.
एवढा मोठा किल्ला घुसला. आमच्या गाडीची हेड बघून गेली गाडीमध्ये एवढा मोठा.
लाइक सब्सक्राइब कमेंट सब कर दो। आप जरा ब्रेक छोड़ दो, बहुत हेल्प किया आपने।
अरे
हा मैं करता हूँ. तर झालं आपलं आता टायरचं पंक्चर काढून. गाडी चालवता चालवता मध्येच बघितलं तर एकदम गाडी वन साईड जायला लागलेली, म्हणून पंक्चर काढून घेतले. आता हायवेवरती आपण स्पीडली होतो, पण आपली गाडी वन साईड जायला लागली म्हणून आपण पंक्चर झाले समजलं आपल्याला. आणि गाडी बाजूलाच HP petrol पंपवरती आपल्याला पंक्चर काढून घेतले आपण. बरं झालं जवळच एक पंक्चर पंप काढणारा होता, लांब असता तर थोडा प्रॉब्लेम झाला असता. तर मित्रांनो आता आपण आपल्या खेड गावाकडे जात, खेड गावावरून पुढे आल्यावरती चिपळूणकडे जाणाऱ्या मध्ये भोस्ते घाट आहे. त्या भोस्ते घाटामध्ये आता आपण लागलोय. तर तिथलं देखील तुम्हाला काम दाखवून देतो मित्रांनो कुठपर्यंत झालंय करून. तिथलं देखील काम बरंच असं बाकी आहे. समोरून गाडी लागल्या, हव्या नीट चालू जरा हसन देते की त्याला. भाई आपली हिमालय आपल्याला ऍक्टिवाला टसन द्यायला लागलाय.
रोड खराब आहे भाई.
रोड खूप खराब आहे मित्रांनो, समोरच्या गाडीची धूळ पूर्ण तोंडात जायला लागले. बोलता बोलता आता मी मागे हेल्मेट नाही घालून बसलो, मी फक्त आपला मास्क आणि गॉगल आणि घालून बसलोय. हा एक टर्न होता भोस्ते घाटामधला, हा खूप डेंजर होता. तर आता इकडचा डोंगर फोडून रस्ता वाढवण्यात आले. पहिला हा टर्न खूप डेंजर होता, एकदम डायरेक्ट घाट रोड बोलतात ना, आता टकटक आपण घेऊन आलो. तसंच जर इकडे असं टर्निंगला गाडी स्पीडला आली तर डायरेक्ट कड्यावर ना खालीच पडेल, असा हा घाट होता. दिसलं बघा इकडे JCB वगैरे लागलेत कामाला घाटामध्ये. आणि ह्या बाईने तर पूर्ण दुर्लाच करून टाकलं इकडे, नुसता धूर नुसता धूर, कसला धूर उडवायला लागलाय, काय करतोय काय माहिती, नुसता धूर करायला लागलाय त्या बाई. गाडी वगैरे फोडून मित्रांनो, आतापर्यंत मी बोलत होतो की आमच्या गावाला जायसाठी एक टोल नाही आहे, पण आता रस्त्याचं काम झाल्यानंतर मला असं वाटतं की आता इथं टोल बसणार आहे. टोल बसेलच, कारण की आता एवढं रस्त्याचं काम केलं बोललो पैसा वसूल करायला पाहिजे. आता इथे टोल दिसतोय मित्रांनो. बाईकला टोल नसणार आहे, पण मित्रांनो बाकी गाड्यांसाठी टोल असणार आहे आता इकडे जेव्हा रस्त्याचं काम पूर्ण होईल. आताच टोल चालू केले का काय, त्या गाड्या एवढ्या स्लो का चालल्यात? तर मित्रांनो टोलचं देखील बरंच काम असं फास्ट चाललंय. टोलचं काम फास्ट होणारच आहे मित्रांनो, रस्ता खराब असो या नसो, पण टोलचं काम पहिलं होऊन जाईल. लुटालुटी पहिली चालू होणार आहे मित्रांनो. झालाच, मी बोलत होतो टोल थोडा पुढे टोल लागला असता तर आपल्याला टोल भरायची गरजच लागली नसती. तर आता आपलं गाव अजून थोडं पुढे आहे, तर आपल्याला कधी गाडीमधून वगैरे यायचं झालं तर आपल्याला देखील टोल भरावा लागणार आहे मित्रांनो. आता थोडं पुढं जायला पाहिजे होतं अजून टोल, म्हणजे आम्हाला टोल लागला नसता. मित्रांनो आता आपण लोट्यामध्ये पोहोचलोय. लोटे बोलल्यावर तुम्हाला सहजरित्या समजेल मित्रांनो, इकडे MIDC आहे आजूबाजूला. तर इकडे रस्त्याचं काम झालंय, अगोदर लगेच समजून यायचं, पण आता समजायला येत नाही रस्ता आपला कुठून आहे काय आहे. तर आपण इकडून थोडं बाजू जाऊया, कारण की रस्ता तोडून उंची वगैरे वाढवले, दुकानं वगैरे खाली झाले. तर आपल्याला जर राईट मारायचं इकडून आतमध्ये जायसाठी तर तो समजून नाही यायला लागलाय. तर तो पुढचा राईट वाटायला लागले तो मला. मित्रांनो आता आपण आपल्या गावामध्ये आलोय मामाच्या. तर गाडी कुठे लावायची समजत नाही मला. मामाच्या घरापर्यंत गाडी जाते, पण आता आपण बाहेरच गाडी लावू. जिथपर्यंत आपल्याला घेऊन जाता येईल तिथपर्यंत गाडी नेऊया आणि पार्क करू. फायनली आपण आलेलो आहे मामाच्या गावामध्ये. लग्न वगैरे होतं का काही इथे कोणाचं? जायला का गाडी घे आरामशीर. बऱ्याच वर्षानंतर, 2 वर्षानंतर आलो वाटतं गावाला मामाच्या. गाडी पार्क केली इथं, आता जाऊ आपण. बाय.
तिकडनं काय दादा, मम्मी तळ्यात गेली.
कोण आहे असं?
कॅमेरा दादा.
हा बघा लाजलो.
अरे आवे दादा कुठे आहे?